सदृढ आरोग्याचा दृढ संकल्प. डॉक्टर माधव संभाजीराव विभूते गोरठेकर यांचे परी हॉस्पिटल उमरीद्वारा आयोजित लोकनेत्याचा अभिमान आमची शान एक अभिनव उपक्रम. कैलासवासी बापूसाहेब देशमुख गोरठेकर यांच्या जयंती ते पुण्यतिथी निमित्त गरोदर मातांचे मोफत रक्त तपासणी शिबिर. आपणास कळविण्यात अत्यंत आनंद होतो की उद्या आपल्या गावात गरोदर मातांचे मोफत रक्त तपासणी शिबिर परी हॉस्पिटल उमरीतर्फे आयोजित केले आहे. या उपक्रमामध्ये परी हॉस्पिटलची रक्त तपासणी टीम आपल्या गावात येऊन गरोदर मातांची मोफत रक्त तपासणी करणार आहे. यासोबत उमरी येथे परी हॉस्पिटलमध्ये सोनोग्राफीसाठी पन्नास टक्के सवलत आणि रक्त तपासणीमध्ये पन्नास टक्के सूट दिली जाणार आहे. तरी सर्व परिसरातील आणि आजूबाजूच्या गावातील गरोदर रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन माजी सभापती शिरीष भाऊ देशमुख गोरठेकर, नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँक संचालक श्री कैलासभाऊ देशमुख गोरठेकर, सुभाष देशमुख गोरठेकर व परी हॉस्पिटल उमरीचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर माधव विभूते यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा डॉक्टर माधव विभूते यांचे परी हॉस्पिटल, एस बी आय बँकेच्या पाठीमागे, सवई कॉम्प्लेक्स, उमरी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड. संपर्क करा मोबाईल नंबर आठ शून्य शून्य अठ्याहत्तर सतरा आठशे एकवीस. तानाजी पाटील अनिराये, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ सतरा नव्वद चौतीस आणि राजेश विभूते गोरठेकर, मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस पंचेचाळीस छप्पन त्रेचाळीस. उमरी धर्माबाद नायगाव तालुक्यातील एक अभिनव उपक्रम, सदृढ आरोग्याचा दृढ संकल्प, परी हॉस्पिटल उमरी.